वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मंडळी, आता अगदी काही दिवसातच आपल्या लाडक्या गणरायांचे आगमन होणार आहे. यावर्षीच्या गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी ही सुरू झालेली आहे. त्यातच आपला आनंद द्विगुणित करणारे श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी हे व्रतसुद्धा आलेले आहे. तर आज आहे संकष्ट चतुर्थी. श्रावण संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून आल्याने आनंद, चैतन्य हे द्विगुणित झालेले आहे. अंगारक योग हा सातत्याने येत नाही, त्यामुळेच आज श्रावण संकष्ट चतुर्थीचे महत्त्व अधिक पटीने वाढले आहे. तर अंगारका योग हा वर्षातून दोनदाच येत असतो. संकष्ट चतुर्थीच्या व्रतामध्ये पूजन, उपवास आणि चंद्रोदयाला अधिक महत्त्व असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्ट चतुर्थी व्रताची पूजा मांडणी कशी करावी, गणरायांना कोणत्या मंत्राने जलाभिषेक करावा, सोबतच गणपती बाप्पांना कोणत्या नावांनी दुर्वा अर्पण कराव्या याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी अश्विनी आणि स्वागत आहे सर्वांचे स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आज आपण संकष्ट चतुर्थी व्रताच्या पूजेची मांडणी कशी करायची हे बघणार आहोत. सोबतच आपण चंद्रोदयाची वेळसुद्धा जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे किंवा मग पाट घेतला तरीही चालेल. मी इथे एक पाट घेतलेला आहे आणि पाटावर लाल वस्त्र आपल्याला अंथरायचं आहे. लाल वस्त्र हे आपण गणपती बाप्पांच्या कुठल्याही पूजेमध्ये घेत असतो. तर मी इथे पाटावरती एक छोटा चौरंग ठेवून घेतलेला आहे, त्यावरती दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. दिव्याला आपल्याला हळदी, कुंकू आणि अक्षदा अर्पण करायच्या आहेत. सोबतच आपल्याकडे जर गणपती बाप्पांचा फोटो असेल तर तो आपण पूजेमध्ये ठेवावा किंवा मग अशा प्रकारे लक्ष्मी माता, सरस्वती देवी, भगवान विष्णू, कुबेर देवता आणि आपले गणपती बाप्पांची एकत्रित फोटो असलेला सुद्धा तुम्ही, तर मी हा इथे असा गणपती बाप्पांचा फोटो घेतलेला आहे. त्यानंतर एक छोटं ताम्हण घ्यायचं आहे, त्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. त्यावरती सर्वात आधी शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि परत एकदा शुद्ध जलाने आपल्याला स्नान घालायचे आहे. आता स्नान घालत असताना आपल्याला ओम गं गणपतये नमः किंवा मग श्री गणपती स्तोत्राचे पठण करत तुम्ही पंचामृताने आणि शुद्ध जलाने स्नान केले तरी चालेल.
ओम गंगणपते नमः. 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 ओम गंगणपतये नमः.
त्या गणपती बाप्पांना स्नान घालून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर यानंतर आपल्याला पाटावरती किंवा चौरंग मांडलेला असेल तर चौरंगावरती एक दुसरं तामण घ्यायचं आहे आणि तामणामध्ये आपल्याला थोड्या अक्षदा वाहायच्या आहेत. अक्षदावरती हळदी कुंकू वाहायचं आहे आणि त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण आता गणपती बाप्पांच्या मूर्तीवर एकवीस वेळा श्री गणपती अथर्वशीर्ष म्हणून गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती जलाभिषेक करणार आहोत. आपल्याला जर एकवीस वेळा पठण करणे शक्य होत नसेल तर आपण एक वेळा केले तरी चालेल.
तुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणपती अथर्वशीर्ष शांती मंत्र. ओम भद्रकर्णभिः शृणुयाम देवा भद्रपश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गे तुष्टवास तनुवेशम देवहित यदातु. ॐ स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नक्षार्थ अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्थ. ॐ शांती शांती शांती.
मूलमंत्र. ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वखल खल्विदं ब्रह्मासि त्व साक्षादात्मासि नित्य. ऋत्व वच्मि सत् सत्यं वच्मि. अवत्व माम अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानवमशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुस्तात्तात् अवत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोदार्तात् अवाधातारात्तात् सर्वतो मा पाहि पाहि समन्तात्. त्ववाड्मयस्तव चिन्मय त्वामनन्दमय स्तव ब्रह्ममय त्व सच्चिदानन्दा द्वितीयोऽसि त्व प्रत्यक्ष ब्रह्मासि त्व ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वजगदित ततो जायते सर्वजगदित त्वत् त्वतस्तिष्ठित.
सर्वजगदित त्वयि लयमेष्यति सर्वजगदित त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीत त्वं देहत्रयातीत त्वं कालत्रयातीत त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्य त्वं शक्तित्रयात्मक त्वां योगिनो ध्यायन्नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्र त्वस्तवमिन्द्रस्तवमग्नि स्तव वायुस्तव सूर्यस्तव चंद्रमास्तव ब्रह्मार्भुवर्भु स्वरोमगणादिपूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार परतर अर्धन्नलसित तारेणरुद्ध एत एतदत्वा मनुस्वरूपं गकार पूर्वस्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चात्यरूपं बिन्दत्वरूपम्. नादसन्धानमयी संहिता संधि शेषा गणेश विद्या गणक ऋषी निचुत गायत्री छंद गणपती देवता. ओम गंगणपते नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंत चतुर्हस्त पाशमङ्कुशधारिणं रदच वरदहस्तैर्भिर्भ्राणमुषकध्वजं रक्तलंबोदर शूर्पकर्णं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गरक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुपपङ्किन देव जगत् जगत्कारणमुच्यतम्. आविर्भूत च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् पर एव ध्यायति यो नित्यं स योगी योगिनावर. नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रथमाते नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. ओम गंगणपते नमः. फलश्रुती. एतदथर्वशीर्षोऽधीते स ब्रह्मा भूयात् कल्पते स सर्वतः सुखमेधते स सर्वविघ्नैर्न बाध्यते स पंचमहापापं प्रमुच्यते. सायमधीयानो दिवसकृत पाप नाशयति प्रातरधीयानो रात्रिकृत पाप नाशयति सायं प्रातः प्रयोजना नो अपापो भवति सर्वत्राधीयानो पापविघ्नो भवति स धर्मार्थ काममोक्ष च विन्दति. इदम अथर्वशीर्षमस्यामनदेयम.
यो यदि मोहाद्धास्यति स पापीयान् भवति सहस्रावर्तनतान् य कामधमधीते तत् तमनेन साधयते अनेन गणपतिभिषिच्यति स वाग्मी भवति चतुर्या चतुर्थामग्नश्रन जपति स विद्यावान भवति इत्याथर्ववाक्यं ब्रह्मवाद्यावरण विद्यात् न बिभेति कदाचनेति. यो दुर्वाङ्करयजति स वैष्णवनोपमो भवति. यो लाजैर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति. यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति स साज्यमसमिभिर्यजति स सर्व लभते स सर्व लभते. अष्टौ ब्राह्मणान् सम्यग् ग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यग्रहे महानद्या प्रतिमासन्निधौ त्वा वात् जप्यत्व सिद्धमन्त्रो भवति. महाविद्यां प्राप्य मुच्यते महादोषान् प्राप्य मुच्यते महापापना प्राप्य मुच्यते. स सर्वविद्वान् भवति स सर्वविद्वान् भवति य एवं वेद इत्यापशिनशत. शांतिमंत्र. ॐ भद्रकर्णभिः शृणुयाम देवा भद्रपक्ष्यमिर्यशिर्यजत्रा स्थिरङ्गैस्तुष्टुवांसतनूर्वेषम देवहित यदातु. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नक्षार्थ अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यकरवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती.
आता मी सुद्धा इथे श्री गणपती अथर्वशीर्ष हे एक वेळाच म्हटलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला फलश्रुतीसुद्धा पठण करायची आहे. आता फलश्रुती पठण करत असताना आपल्याला हात जोडून फलश्रुती म्हणायची आहे. त्यावेळेस आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती पाण्याने अभिषेक करण्याची गरज नसते, त्यावेळेस हात जोडूनच आपण फलश्रुती जी आहे ती म्हणायची आहे. त्यानंतर आता गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ वस्त्राने पुसून घेणार आहे. आता त्यानंतर एक छोटा चौरंग मी घेतलेला आहे, त्यावरती लाल वस्त्र ठेवून घेतलेलं आहे आणि त्यावरती थोड्या अक्षदा वाहून घेतलेल्या आहेत. अक्षदांवरती हळदी कुंकू हे वाहून घेतलेलं आहे, कारण पांढऱ्याच अक्षदा आपल्याला पूजेमध्ये घ्यायच्या नसतात. नंतर त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती मी ठेवून घेतलेली आहे. त्या गणपती बाप्पांच्या मूर्तींना आपल्याला हळदी कुंकू अक्षदा हे अर्पण करायचं आहे. सोबतच माझ्याकडे एक सुंदर असा निळ्या रंगाचा शेला होता, तर तो सुद्धा मी गणपती बाप्पांना घालून घेतलेला आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती अतिशय सुंदर आणि गोड अशी दिसते. आणि त्यानंतर एक हार होता छोटा, तर तो सुद्धा गणपती बाप्पांना घालून घेतला. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना गंध, फूल, अक्षदा, दुर्वा, आपल्याकडे जर शमीपत्र असेल तर शमीपत्रसुद्धा आपण गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे.
पत्र हे अर्पण करायचे आहे. सोबतच आपल्याला गणपती बाप्पांना कापसाची वस्त्रमाळसुद्धा अर्पण करायचे आहे. नंतर गणपती बाप्पांना धूप, दीप आणि नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. सोबतच फुलंसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. या दिवशी आवर्जून आपण जास्वंदाचं फूल हे गणपती बाप्पांना अर्पण करावं, कारण हे फूल गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. आज मला जास्वंदाचं फूल हे नाही मिळालं म्हणून मी लाल गुलाबच गणपती बाप्पांना अर्पण केलेलं आहे. तुम्हाला जर जास्वंदाचं लाल फूल मिळालं असेल तर तुम्ही गणपती बाप्पांना ते आजच्या दिवशी नक्की अर्पण करा. नंतर आपल्याला गणपती बाप्पांची काही नावे आहेत तर ती नावे घेऊन गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती दुर्वा, तीळ, तांदूळ आणि सर्व साहित्य घेऊन आपण गणपती बाप्पांचे पूजन केले तर आपल्याला असाध्य ते साध्य होऊन दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य प्राप्त होतं, हे गणेश पुराणामध्ये सांगितलेले आहे.
शमीपत्र हे घ्यायचे आहे.
तर आता इथे गणपती बाप्पांना मी धूप दीप दाखवून घेणार आहे. त्यानंतर मी जो नैवेद्य घेतलेला आहे तर तो सुद्धा गणपती बाप्पांना दाखवून घेणार आहे. आता आज दिवसभर आपल्याला उपवास करायचा असतो, तर मी दुधाचा नैवेद्य इथे घेतलेला आहे. दूध आणि साखर एका वाटीमध्ये घेतलेली आहे आणि काही फळांचा सुद्धा आपण नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. आणि या आज अंगारिका संकष्ट चतुर्थी प्रारंभ मंगळवार दोन हजार पंचवीस बारा ऑगस्ट या रोजी सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी यावेळेस सुरू झालेला आहे आणि उद्या म्हणजेच बुधवार रोजी तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आपल्या भारतीय परंपरेनुसार सूर्योदयाची तिथी मानली जात असते, मात्र संकष्ट चतुर्थीचे व्रत हे संध्याकाळी प्रदोष काळातच केले जात असते. म्हणून मंगळवार बारा ऑगस्ट म्हणजेच आजच्या दिवशी आपण व्रत आचरण हे करायचे आहे. तर आता तुम्ही बघू शकता मी इथे दुर्वा घेतलेल्या आहेत, त्यानंतर एक शमीपत्रसुद्धा घेतलेलं आहे आणि तीळ घेतलेले आहे आणि त्यासोबतच तांदूळसुद्धा घेतलेले आहेत. तर हे हे सर्व साहित्य मी उजव्या हातात घेतलेलं आहे आणि उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला दुर्वा विनायक, अर्क विनायक, भीम विनायक, चंडी विनायक, देहली गणपती, उदंड विनायक, पाशपाणी विनायक, सर्व विघ्नहर विनायक या नावाने स्मरण करायचे आहे. हे सर्व साहित्य गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. केल्याने आपल्याला उत्तम आरोग्य प्राप्त होतं, त्यासोबतच आयुष्यसुद्धा लाभतं. तर आजच्या या संकष्ट चतुर्थीला आणि प्रत्येक महिन्याच्या येणाऱ्या चतुर्थीला आपण आवर्जून ही नावे घेऊन गणपती बाप्पांना दुर्वा, तीळ, तांदूळ आणि शमीपत्र हे अर्पण करायचं आहे. आपल्याला उत्तम आरोग्य प्राप्त होईल. महिलांनो, अंगारिका संकष्ट चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. आपण अंगारिका संकष्ट चतुर्थी हे व्रत आवर्जून करावे. अंगारिका संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्यास आपल्यावर कोणतेही संकट येत नाही किंवा संकट आलेच तरी त्याचे निवारण सुद्धा होते.
अशी मान्यता आहे, गणेशाने मंगळाला वर दिला, तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारी होईल. तेव्हापासूनच अंगारिका चतुर्थी व्रताला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे मानले जाते. संकष्ट चतुर्थी हे व्रत चतुर्थीच्या उद्देशाने केले जाते. मनोभावे हे व्रत केले असता गणरायांची विशेष कृपादृष्टी आपल्यावरती लाभते. आजच्या या दिवशी आपण गणपती बाप्पांना अभिषेक करत असताना एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्षाचे आवर्तन करायचे आहे किंवा मग एक वेळा केलं तरीही चालेल आणि आपल्याला एक वेळासुद्धा करणे शक्य होत नसेल तर आपण ओम गं गणपते नमः या मंत्राने सुद्धा गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती जलाभिषेक हा करायचा आहे. नंतर गणपती बाप्पांना गंध लावायचा, फुले, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळायची आहे. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि सायंकाळच्या वेळेला चंद्राची पूजा करून आपल्याला गणपती बाप्पांची सुद्धा आरती करायची आहे. गणपती बाप्पांना एकवीस मोदकांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. मोदक हे आपण साखरेचे किंवा खोबऱ्याचे, गूळ खोबऱ्याचे अगदी आपल्याला हवे तसे आपण करू शकतो. तसंच चंद्रदर्शन घेऊन झाल्यानंतर आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे आणि त्यानंतर आपण गणपती बाप्पांची आरती, गणपती बाप्पांना नैवेद्य हा दाखवायचा आहे आणि त्यानंतरच आपण आपला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. आपल्याला जर या दिवशी अगदीच शक्य नसल्यास आपण एक वेळा तरी श्री गणपती अथर्वशीर्ष याचे पठण करायचे आहे आणि गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाचं फूल हे अर्पण करायचं आहे. आपल्याला जर गणपती अथर्वशीर्ष पठण करणे शक्य होत नसेल तर आपण ऐकले, श्रवण केले तरीही चालेल. अशी मान्यता आहे हे व्रत आचरल्यामुळे गणपती बाप्पा आपल्याला लवकरात लवकर शुभफळ देतात. मात्र उपवास हा आपण चंद्रदर्शन घेतल्याशिवाय सोडायचा नाही. चंद्राचे दर्शन घेतल्यानंतर, चंद्राची पूजा केल्यानंतरच आपल्याला आपला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. असे हे गणपती बाप्पांचे शुभफळ देणारे संकष्टी चतुर्थी व्रत हे आपण आवर्जून करा, याने आपल्याला नक्कीच लाभ होईल. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.
परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम गं गणपते नमः नक्की लिहा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
अशी ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.